अहिल्यानगरचं बदलतं राजकारण, वारसा आणि नव्या पिढीचा संघर्ष. राजकारणात वारसा हक्काने लाभाची पदे मिळावीत की नाही याविषयी मतमतांतरे असू शकतात, पण पात्रता असेल तोच वारसा हक्काला पात्र ठरतो, न्याय देऊ शकतो हे इतिहासाने दाखवून दिले आहे. वारसा हक्काने मिळालेली विरासत गमावण्याची वेळ क्षमता नसलेल्या अनेकांवर येते, हे प्रत्येक क्षेत्राचे वास्तव आहे. राजकारणात देखील तेच सत्य आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील वारसा हक्काची चर्चा नेहमी सुरू असते. मात्र राजकीय पटलावर नव्याने ज्या वारसांचा उदय झाला किंवा होतो आहे त्यांच्या सक्रियतेने जिल्ह्याचे राजकारण बदलत आहे. हेच बदलते राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणाचे भविष्य ठरले तर अजिबात आश्चर्य नाही. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणारा महाराष्ट्राचा मध्यवर्ती जिल्हा राजकारणाच्या दृष्टीने पुन्हा एकदा राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. जिल्ह्यातील सत्ता समीकरणं, घराणेशाही आणि नव्या पिढीतील नेतृत्व यांचा संगम म्हणजे आजचं अहिल्यानगरचं राजकारण. जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि विकासाच्या पायाभरणीमध्ये अजूनही थोरात, विखे, पिचड, पाचपुते, तनपुरे, काळे, कोल्हे, गडाख या घराण्यांचा प्रभाव कायम आहे. त्यात आता कर्जतमार्गे बारामतीकर पवार घराण्याचा प्रवेश झाला आहे. खताळ घराण्यातील थेट नसले तरी भावकीतील एक नव उमेदीचे न नेतृत्वानेही जिल्ह्याच्या राजकारणात आपले अस्तित्व दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यांचा राजकीय उदयच इंटरेस्टिंग आणि चकमा देणारा ठरल्याने त्यांनाही भविष्य आहे असे राजकीय जाणकार सांगत असले तरी त्यांना अद्याप क्षमता सिद्ध करायची आहे. राजकारणात तिसरी पिढी सक्रिय. अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात आता तिसरी पिढी सक्रिय झाली आहे. संगमनेरमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरसोबत जिल्हा आणि एकूणच महाराष्ट्राच्या पक्षीय राजकारणावर आपली पकड मजबूत ठेवली. सोबत बहीण दुर्गाताई तांबे यांनीही स्थानिक राजकारणावर आपला प्रभाव कायम ठेवला. डॉक्टर सुधीर तांबे यांनी पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्राचा गड अभेद्य राखला. प घरातून राजकीय डावपेचांचे बाळकडू मिळालेले सत्यजित तांबे यांनीही विद्यार्थी दशेपासून आपल्या राजकीय लीला दाखवल्याच. एन एस यू आय, युवक काँग्रेसची दाखवलेली नेतृत्वाची चुणूक त्यांना युवा पिढीचे राज्यस्तरीय नेता म्हणून मान्यता देऊन गेली. थोरात कन्या डॉक्टर जयश्री या देखील तालुक्याच्या राजकारणात सक्रिय झाल्या आहेत. मात्र थोरातांचे वारस म्हणून राजकीय परिस्थिती सत्यजित तांबे यांनाच मान्यता देईल ही वस्तुस्थिती आहे. अर्थात थोरात यांच्याकडून सत्यजित यांना हा वारसा मिळत असला तरी त्यामागे त्यांचे स्वतःचे परिश्रम आहेत. केवळ वारस म्हणून नव्हे तर विषयांच्या मुळाशी जाऊन अभ्यास करण्याचा व्यासंग, राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुद्दा हाताळण्याची सचोटी, बेधडक पावले टाकण्याचे धाडस आणि स्पष्ट वक्तेपणा हे उपजत गुण वारसा हक्काच्या पलीकडचे नेतृत्व म्हणून त्यांचे व्यक्तिमत्व विकसित झाले आहे. संगमनेरमधील आणखी युवा नेतृत्वाचा विचार करायचा झाला तर विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या नावाचाही विचार प्राधान्याने करावा लागेल. संघर्षातून उभे राहिलेले नेतृत्व म्हणून अमोल खताळ यांचे नेतृत्व पुढे आले आहे. अमोल खताळ यांचे राजकारण तसे पुरोगामी विचारातून सुरू झाले. मात्र बदलत्या राजकीय परिस्थितीने त्यांना हिंदुत्ववादी राजकारणाची ओढ लागली. थोरात, विखे यांच्या पारंपरिक राजकीय मतभेदाचे लाभार्थी म्हणून अमोल खताळ यांना आमदारकी बहाल झाली. त्याचा फायदा संगमनेरला आणि पर्यायाने जिल्ह्याला आणखी एक उमदे नेतृत्व बहाल झाले हे नाकारता येणार नाही. राजकारणात ते तुलनात्मक नवखे आहेत. त्यांच्या ताब्यात कुठल्याही संस्था नाहीत. त्यांना अजून बरेच डावपेच शिकायचे आहेत. राजकीय परिपक्वता मिळवायची आहे. नाराजी जाहीरपणे व्यक्त न करता नाराजीही सकारात्मक घेऊन पावले टाकणारी मुत्सद्देगिरी अवगत करायची आहे. यात ते यशस्वी झाले तर नव्या पिढीतील तरुण नेतृत्वाच्या रांगेत ते अग्रक्रमावर असतील यात शंका नाही. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे विचारवंत आणि संतुलित नेते म्हणून अजूनही जिल्ह्याचे नैतिक केंद्र आहेत. त्यांच्या प्रभावामुळे संगमनेर हा काँग्रेसचा अभेद्य गड राहिला आहे. मात्र काळाच्या ओघात त्यांचं नेतृत्व मार्गदर्शक भूमिकेत गेलं असून सत्यजित तांबे ही नव्या पिढीची ओळख बनत आहे. याचा अभ्यास आणि सवय अमोल खताळ यांना करून घ्यावी लागेल. दुसऱ्या बाजूला डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राम शिंदे यांनी भाजपाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सत्तेचा तोल आपल्या बाजूने झुकवला आहे. केंद्र आणि राज्यातील ट्रिपल इंजन सरकारचा थेट फायदा या दोघांना मिळतोय. विखे घराण्याच्या प्रभावामुळे नगर, राहुरी आणि श्रीरामपूर परिसरात भाजपाचा पाया अधिक घट्ट झाला आहे. कोल्हे घराण्याचे वारस संगमनेरमधून उदयास आलेले सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाप्रमाणेच कोपरगावमधून विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाला उज्ज्वल भविष्य आहे. तांबे यांच्याकडे असलेली राजकीय समयसूचकता विवेक कोल्हे यांच्यातही आहे. शंकरराव कोल्हे यांचे नातू म्हणजे तिसरी पिढी. मात्र आजोबा आणि वडील यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे असलेले हे युवा नेतृत्व तांबे यांच्या इतकेच व्यासंगी आहेत. लोणीचे वारस म्हणून पुढे येत असलेले डॉक्टर सुजय विखे यांच्या नेतृत्वाचा विचार केला तर अजूनही सुजयचे नेतृत्व वडिलांच्या राजकीय प्रभावाखाली खुरटलेले दिसते. सत्यजित, विवेक यांच्यासारखे स्वतंत्र नेतृत्व करण्याची संधी सुजय यांना अद्याप मिळाली नसल्याने नेतृत्वगुण अद्याप बहरताना दिसत नाही. स्वतंत्र संधी मिळाल्यास त्यांच्यात असलेल्या क्षमतेला नक्कीच पालवी फुटेल. शरद विरुद्ध अजित, राष्ट्रवादीचं दुहेरी समीकरण. जिल्ह्यातील सर्वात मोठं त्रांगण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन. अजित पवार गटाकडे सत्ता, निधी आणि प्रशासनाचं नियंत्रण आहे. त्यामुळे पाचपुते आणि आशुतोष काळे यांच्यासारखे नेते कार्यकर्त्याशी प्रत्यक्ष संपर्कात आहेत. दुसरीकडे शरद पवार गटाकडे नैतिक आधार आणि जनाधाराचा भावनिक पाया आहे. रोहित पवार यांनी तरुणाईतून नव्या प्रकारचं नेतृत्व उभं केलं आहे. एकीकडे अजित पवार गट सत्ता वापरत असताना शरद पवार गट जिद्दीने संघर्षमय पण स्वाभिमानी राजकारण हा मार्ग स्वीकारतोय. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये एन सी पी विरुद्ध एन सी पी असं दृश्य दिसू शकतं. सत्ता विरुद्ध संकल्प. जिल्ह्यातील राजकारण आता केवळ सत्तेसाठीच नाही तर प्रतिमेसाठीही लढाई बनलं आहे. जिल्ह्याच्या राजकीय क्षितिजावर फुलत असलेल्या नव्या नेतृत्वातील हा संघर्ष आगामी काळात रसरंग ठरेल. एकूणच अहिल्यानगर जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात गुंतागुंतीचा राजकीय प्रयोगशाळा आहे. येथे जुनी घराणी आपला वारसा टिकवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि नव्या पिढीचे नेते त्याच वारशाला आधुनिक प्रतिमेचं रूप देण्याचा प्रयत्न करत आहेत. निवडणुका कधीही लागल्या तरी हे रण विचार विरुद्ध व्यवस्था असणार आहे. एक वास्तव मात्र नाकारता येणार नाही, ते म्हणजे निवडणूक राजकारणाचा निकाल काहीही लागो, महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर महाराष्ट्राचे भविष्य म्हणून सत्यजित तांबे, विवेक कोल्हे, सुजय विखे, अमोल खताळ, प्राजक्त तनपुरे, आशुतोष काळे हे उत्तरेतील युवा नेते उदयास आलेले दिसतात आणि अमित देशमुख, विशाल पाटील, विश्वजित कदम यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राचा गाडा हाकतील. मात्र त्यासाठी पूर्व इतिहास विसरून नव्याने नीती आखावी लागेल. त्याची सर्वस्वी जबाबदारी नियतीने सत्यजित तांबे, विवेक कोल्हे आणि डॉक्टर सुजय विखे यांच्या खांद्यावर सोपवली आहे. हाच काळाचा संदेश आहे. Bureau report, B K Nashik, आपली दुनियादारी.